महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नाशिकमधून मोठी बातमी समोर आली आहे. घरगुती वादातून पतीनं पत्नीला विहिरीत ढकललंय. पत्नीला पोहता येत नसल्यानं या घटनेत तिचा बुडून मृत्यू झालाय. या घटनेनं जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. सटाणा तालुक्यातील खिरमाणी गावात हा धक्कादायक प्रकार घडलाय. योगिता भदाणे असं मृत्यू झालेल्या महिलेचं नाव असून या प्रकरणात पोलिसांनी तिचा पती देविदास भदाणे याच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. घटनेबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. घटनेबाबत अधिक माहिती अशी की किरकोळ कारणावरून झालेल्या वादातून पतीने पत्नीला विहिरीत ढकलून दिले. या घटनेनं जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. ही घटना सटाणा तालुक्यातील खिरमाणी येथे घडली आहे. योगिता भदाणे असं या घटनेतील मृत महिलेचं नाव आहे. योगिता भदाणे यांना पोहता येत नव्हते, त्यामुळे विहिरीत बुडून त्यांचा मृत्यू झाला. दरम्यान या प्रकरणात पोलिसांनी आरोपी देविदास भदाणे याच्यावर गुन्हा दाखल केलाय. घटनेबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.